सांगलीमधील तरुण भारत स्टेडियममध्ये 11 तारखेला ओबीसी एल्गार महामेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या मेळाव्यासाठी लाखो ओबीसी बांधव उपस्थित राहतील असे प्राध्यापक लक्ष्मण हक्के यांनी आज अमन एक्सप्रेस न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले.
ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमातींचा SBC प्रवर्गाचा एक एल्गार मेळावा आपल्या आरक्षणाच्या संदर्भानं किंवा आपले हक्क अधिकार टिकवण्याच्या संदर्भानं एक खूप मोठा एल्गार मेळावा तरुण भारत स्टेडियमवर होतोय. याचे संयोजक खरं तर सांगली शहरामधले सगळे आजीमाजी नगरसेवक आहेत, वेगवेगळ्या पक्षातले पदाधिकारी आहेत, सांगली जिल्ह्यातले आजी माजी पंचायतीचे सभापती असतील किंवा जिल्हा परिषदांच्या वेगवेगळ्या पदावर कार्यरत राहिलेले पदाधिकारी असतील, हे आपल्या हक्काने अधिकार टिकले पाहिजेत, अबाधित राहिले पाहिजेत आणि आमचं मागासवर्गीयांचं आरक्षण हे अबाधित राहिलं पाहिजे या भावनेमधून ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये, ज्या पद्धतीनं विदर्भामध्ये, ज्या पद्धतीनं टोटल महाराष्ट्रामध्ये ओबीसींच्या हक्काने अधिकाराची लढाई मोठ्या जोमानं लढली जाती, तीच लढाई आज पश्चिम महाराष्ट्रामधल्या सांगली जिल्ह्यामधल्या सांगली शहरामध्ये तरुण भारत स्टेडियमवरती हा मेळावा होतोय. खरं तर या सांगली जिल्ह्यामधल्या आणि पश्चिम महाराष्ट्रामधला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, गावगाड्यातला बेरड, बेडर, रामोशी, गावगाड्यातला मुस्लिम समाजामधला पुरुष असेल, बागबान असेल, गावगाड्यामधला कासार असेल, ही सगळी मंडळी वाजत गाजत आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये आपल्या हक्काने अधिकाराविषयी आम्ही जागे आहोत. आमच्या पुढच्या पिढ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं जे हक्काने अधिकाराची लढाई लढण्यासाठी किंवा आम्ही या लोकशाहीचे नागरिक आहोत, आम्ही या व्यवस्थेचे घटक आहोत, आम्हालाही मानसन्मानानं जगण्याचा अधिकार आहे, अशा अनेक भावनांच्या दृष्टिकोनातून हे रिझर्वेशन दिलं गेलेलं आहे. हे रिझर्वेशन टिकवण्यासाठी सांगलीच्या तरुण भारत स्टेडियमवरती हजारोंच्या लाखोंच्या संख्येने जनसमुदाय त्या दिवशी उपस्थित असेल आणि त्या आंदोलनाला, त्या एल्गार मेळाव्याला माननीय छगनरावजी भुजबळ, माननीय विजयजी वडेट्टीवार, माननीय प्रकाशअण्णा शेंडगे, माननीय महादेव जानकर, माननीय गोपीचंदजी पडळकर, माननीय मुंडे, पंकजाताई मुंडे, माननीय धनंजयराव मुंडे, ही सगळी मंडळी ओबीसींचं नेतृत्व करणारी, आमचे शब्बीरभाई अन्सारी असतील, अनेक मंडळी आहेत. ही सगळी मंडळी जी जी म्हणून ओबीसीचं नेतृत्व करणारी मंडळी आहेत, लढणारी मंडळी आहेत, ही मंडळी कुणाच्याही आमंत्रणाशिवाय या आंदोलनामध्ये, या ओबीसींच्या महामेळाव्यामध्ये सर्वजण सामील होतील. तुम्ही सगळ्या लोकांनी वाजत गाजत या मेळाव्याला यायचं असं मी आव्हान शेवटी तुम्हा या सांगली जिल्ह्यामधल्या आणि परिसरामधल्या लोकांना करेन.